नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. लाल कांदा 95 ते 100 दिवसात एकरी 110 ते 120 क्विंटल हार्वेस्टिंग होऊ शकतं का, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुम्ही बघताय. हार्वेस्टिंग सुरू आहे, माझ्यासोबत शेतकरी आहेत. 95 ते 98 दिवसात हार्वेस्टिंग सुरू केलं आणि आपण बघताय हार्वेस्टिंग पूर्ण एक साथ या ठिकाणी हार्वेस्टिंग झालंय. तुम्ही चारही बाजूला बघू शकता, पाठीमागं मजूर त्या ठिकाणी कापणी करतायत. या बाजूला जर बघितलं कांदा काढून ठेवलेला आहे आणि कापणी या ठिकाणी सुरू आहे आणि 95 दिवसाला हार्वेस्टिंग सुरू केलं. पुढच्या 2-3 दिवसात 3 एकर क्षेत्र आहे, एकरी जवळजवळ 110 ते 120 क्विंटल उत्पादन या शेतकऱ्याला मिळतंय. आणि प्रॉपर त्या ठिकाणी सुरुवातीपासून खताचा डोस असेल, त्याचप्रमाणे ज्या काही 5 ते 6 फवारण्या आहे अंतिम टप्प्यातल्या 2 फवारण्या या करून या वर्षीचा जो लाल कांद्यामध्ये पावसाने धोधो पावसामध्ये बरंचसं नुकसान केलं, ते होऊ न देता चांगल्या पद्धतीत या कांद्याचं उत्पादन घेतलं. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संतोष मधुकरराव जाधव, शिरूर तांगडी, चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9075548708.
तुम्ही गेल्या 10-12 वर्षापासून स्वतः लाल कांद्याची शेती करतात. एकंदरीत या वर्षीचा लागवडीपासूनचा पाऊस असेल सुरुवातीचे 30-40-50 दिवसापर्यंत आणि ज्या काही गोष्टी मग बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, पिळं पडणं असेल, मोह असेल आणि कांद्याची साईज, या बाबतीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर काय अनुभव आला?
हा नक्कीच फायदा झाला वेळापत्राचा. ज्यानुसार ऑनलाईन वेळापत्र येत गेलं त्यानुसार आम्ही फवारण्या घेत गेलो आणि जसं शेड्यूल त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे कमीत कमी फवारणी ह्या वर्षी झाल्या. नाही तर माझ्या ह्याच कांद्याला दरवर्षाच्या फवारण्या 10 ते 12 असतात, पण ह्या वर्षी डॉक्टर किसानचं शेड्यूल घेतल्यामुळं त्या फवारण्या 5 ते 6 फवारण्या माझ्या वाचल्या आहे. आणि त्यांनी जे सांगितलं आहे का डॉक्टर किसानचं एकच वादा आहे, खर्च कमी आणि उत्पन्न जादा, ते आज 100% माझ्या शेतात तरी आज लागू झालेले दिसतंय मला.
आपण या ठिकाणी बघू शकतो सरासरी 100-125 ग्रॅमचं वजन या ठिकाणी आपल्याला मिळालं आहे. 100 प्लसच कांदा आहे. आता तिथं काटा आहे 182 ग्रॅमचा तो कांदा आपण त्या ठिकाणी बघतोय, काट्यावर आपण ठेवलेला आहे. मॅक्झिमम 50% कांदा हा 125-130 ग्रॅमच्या आसपास आहे आणि प्रामुख्याने 110-120 क्विंटल एकरी उत्पादन घेणं आणि त्यासाठी फवारण्या, बुरशीनाशक, कीटकनाशक, बायोस्टिम्युलंट अतिशय कमी 6-7 फवारण्या. अंतिम टप्प्यामध्ये मी या शेतकऱ्याला 2 फवारण्या दिल्या होत्या, त्यामधली साधारणतः कांदा तुमचा गुलटीच्या पुढे जातो एक 20-25 mmचा आणि तिथून एक महिनाभरात काढणीस येण्यासाठी 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या. पहिली फवारणी ॲझिटेक CPPU 200 milli, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर एक 10-12 दिवसांनी जी फवारणी आहे जी यांना दिली ते ती फवारणी करायला हा शेतकरी तयार नव्हता, परंतु कुठंतरी डॉक्टर किसानवर टोमॅटो सिमलामध्ये ट्रस्ट होता, एकदा विचारून घेतलं. 200 लिटरला कल्टर 20 मिली, प्रोसेल 200 ते 250 मिली, त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट, बोरान आणि रोको. ती फवारणी तुमच्या मनात नव्हती, पण तुम्ही डॉक्टर किसानवर 100% विश्वास ठेवून ती केली. काय अनुभव आला?
100% चांगलाच अनुभव आलेला आहे. आम्हाला साईज मिळाली, कलर मिळाला. जो कपडा गळत होता ती कपड्याची जी आम्ही कंप्लेंट त्यांच्याकडे केली होती तो कपडा पण एकदम उत्तम यावर्षी झालेला आहे आणि कांद्याला लस्टर पण चांगलं आहे, साईज चांगली मिळालेली आहे.
हा, हे जे
50 ते 55 mm साईज आहे कांद्याची. आम्ही त्यांचं शेड्यूल वापरून खूपच समाधानी आहे आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ते व्यवस्थितरित्या जर फॉलो केलं तर खर्च कमी आणि उत्पन्न जादा ही त्यांची जी म्हण आहे ती लागू होते. प्रत्येक शेतकऱ्यांनी डॉक्टर किसानचं यूट्यूब चॅनल असेल, इंस्टाग्राम पेज असेल, त्याला फॉलो करून नक्कीच नक्की व्यवस्थित माहिती घ्यावी असं मी प्रत्येक शेतकऱ्याला आवर्जून सांगेल.
एक शेवटचा प्रश्न राहिला, पहिला तुमचा मोबाईल नंबर सांगा.
संतोष मधुकर जाधव, राहणार शिरूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9075548708.
ती जी फवारणी होती की तुम्ही सांगितलं की फवारणी केल्यावर बरेचसे शेतकरी किंवा मला सांगतायत की पातच राहणार नाही, मग पात जर नाही राहिली तर कांदा कसा काय पोचू शकतो, आहे त्या स्टेजला कांदा तिथं थांबून जाईल, तर काय वाटलं? आता पात पण आपण कापलेली बघू शकतो खाली, किती अजूनही हिरवीगार पात आहे.
नाही, पात हिरवीगार आहे.
तर मित्रांनो, जसंही आता रांगडा कांदा आहे, रांगड्या कांद्यामध्ये देखील जे जे कांदे त्या ठिकाणी 50, 55, 60 दिवसाचे असतील तिथं या थंडीमध्ये दव धुक्यामध्ये मोहचा म्हणजे काळा मोह ज्याला आपण म्हणतो, मावा ज्याला आपण म्हणतो, तो येण्याची दाट शक्यता असेल. आतमध्ये गाभ्यामध्ये पिवळापणा दिसेल आणि त्यामुळं कांदा खाली पोचला जाणार नाही. त्यासाठी एखादी कीटकनाशकची फवारणी घेताना अलिका 150 मिली, पेगासस 150 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. त्यानंतर मी जी फवारणी सांगितली ॲजिटेक CPPU सक्षम आणि बोरान, त्याच्या अगोदर जिथंही अजूनही रांगडा कांदा 20, 25, 30 दिवसाचा असेल तिथं प्रोपेक्स सुपर 150 मिली, प्लॅटिनम 500 मिली आणि त्याच्यासोबत तुम्ही एखादं M45 किंवा साप नावाचं बुरशीनाशक 400-500 ग्रॅम घेऊ शकतात. परंतु जिथं जिथं 70-80 दिवसाचा लाल कांदा आहे किंवा उशिरा लावलेला जो लाल कांदा आहे त्या ठिकाणी तुम्हाला हार्वेस्टिंग 15-20 दिवसात पाहिजे, साईज चांगली पाहिजे, 10 दिवसाच्या अंतराने ॲजिटेक CPPU सक्षम आणि बोरान 8-10 दिवस जाऊ द्या, 8-10 दिवसानंतर कल्टर 20 मिली, कल्टर 20 मिली जे आंब्यामध्ये आपण वापरतो ते फक्त आणि फक्त 200 लिटरला 20 मिली, प्रोसेल 200 ते 250 मिली, पोटॅशियम सोनाईट 600 ते 800 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि रोको 200 ग्रॅम. चांगलं लस्टर, चांगला रंग, चांगली चकाकी आणि चांगलं वजन तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. मित्रांनो, लाल कांद्यामध्ये एकरी सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये 95 ते 100 दिवसात हार्वेस्टिंग आणि एकरी 110 ते 120 क्विंटल उत्पादन या शेतकऱ्यांनी घेतलं आणि खास करून त्यांच्या दरवर्षापेक्षा फवारण्या कमी करून उत्पादनात वाढ त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केला. अजूनही आपल्याला जो रांगडा कांदा आहे किंवा गावठी कांदा, उन्हाळ कांद्याच्या लागवडी आता काही दिवसात सुरू होतील, बऱ्याचशा शेतकऱ्यांची रोपं त्या ठिकाणी तयार होत आहेत. त्यासाठी बेसल डोस न टाकता आपण खताचा एकच डोस दिला होता, तेवढाच दिला ना तुम्ही?
हो, तेवढं दिलं.
एक खताचा डोस उन्हाळ कांद्यामध्ये देखील टिकवण क्षमता वाढवायची असेल तर एकच खताचा डोस देऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा टिकवण क्षमतेचा कांदा जर तयार करायचा असेल तर डॉक्टर किसानच्या चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपल्याला कांदा पिकामध्ये हा जो काही नगदी पैसा देऊन जाणारा पीक आहे, बाजारभाव आपल्या हातात नाही, परंतु आपल्या हातात कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन. आता 110 क्विंटल आजचा रेट तुम्हाला माहिती आहे, एकरी किती पैसे आपल्या हातात राहू शकतात आणि ही संधी आपण त्या ठिकाणी गमावली नाही पाहिजे. म्हणून जो काही बाजारभाव आपला आता सध्याला आपल्याला मिळतोय, ज्यांचं हार्वेस्टिंग 10-15 दिवसावर आलंय, साईज होत नाही, त्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने ज्या शेवटच्या अंतिम टप्प्यात 2 फवारण्या सांगितल्या त्या करून घेणं गरजेचं राहील. नमस्कार.